बघा, एक रेल्वे चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने एका खांबाला अठरा सेकंदात ओलांडते, तर त्या ट्रेनची लांबी काढा असा प्रश्न विचारला. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. आता हा प्रश्न सोडवत असताना लेकरांनो ट्रेनच्या ट्रेनच्या वेगाचं मीटर प्रति सेकंद मध्ये रूपांतरण करा. ते करत असताना इथं ट्रेनचा वेग किलोमीटर प्रति तास मध्ये दर्शवला. चाळीस किलोमीटर प्रति तास हा ट्रेनचा किलोमीटर प्रति तास मध्ये वेग आहे. याचं मीटर प्रति सेकंद मध्ये रूपांतरण करायचं कसं, तर इथं चाळीस त्याच्यासोबत पाच छेद अठरा हा अपूर्णांक गुणिला स्वरूपात का घ्यावा असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. त्यासाठी रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये या संबंधीचं विस्तृत विवेचन बरेच वेळा मी केलेलं आहे. लक्ष द्या. आता हा भाग बेनम अठरा दोन गुणिला वीस चाळीस म्हणजे वीस गुणिला पाच छेदस्थानी नऊ, अर्थात वीसा पंचे शंभर छेदस्थानी नऊ मीटर प्रति सेकंद हा वेग आम्हाला सापडतो. हा सापडलेला वेग शंभर छेदस्थानी नऊ इथं मांडा, त्याच्यासोबत गुणिला स्वरूपात अठरा सेकंद ही ट्रेन एका खांबाला अठरा सेकंदात ओलांडते. हा झाला वेग आणि हा ही झाली वेळ. अंतर बराबर वेळ गुणिला वेग. लक्षात घ्या, हे सूत्र आहे. अंतर म्हणजेच लांबी. आता हा भाग द्या, हा भाग दोन न जातो, याचा अर्थ शंभर गुणिला दोन हा गुणाकार दोनशे मीटर ही त्या ट्रेनची काय तर लांबी. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर उभे, निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप. लेकरांनो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा.
ग्रुपमध्ये असंख्य प्रश्न दररोज अभ्यासले जातात आणि सरावाने, सातत्याने यश सहज प्राप्त होते. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतो. सोबत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.